प्रत्येक विभागात काही ना काही समस्या असतात, काही अडचणी असतात आणि ते सोडवण्यासाठी लागतो एक चांगला नगरसेवक. नमस्कार, मी मोना कानेकर. देववाणी प्रस्तुत कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आम्ही आलेलो आहे जगन्नाथ बाबा नगरमध्ये. इथले जे लोक आहे, नागरिक आहेत, त्यांना आम्ही प्रश्न विचारणार आहोत की त्यांना नगरसेवक कसा असायला पाहिजे त्यांचा आणि त्यांच्या काय काय समस्या आहे आणि येणाऱ्या जो नगरसेवक राहणार आहे त्याच्याकडनं त्यांना काय अपेक्षा आहे. तर चला जाणून घेऊया इथल्या नागरिकांकडनं. काय तुम्हाला वाटते की कसा नगरसेवक असला पाहिजे आणि आता जो होता नगरसेवक त्यांनी काही कामं केले नाही केले आणि पुढचा जो नगरसेवक असणार आहे त्याच्याकडनं काय तुम्हाला अपेक्षा आहे?
मी अरुण कुमार रहांगडाले. नगरसेवक कसा असावा? नगरसेवक हा आपल्या अ, जे अ, म- मतदार असतात त्यांच्याप्रती प्रामाणिक असणं अत्यंत आवश्यक आहे. नगरसेवक तो निवडून आल्यानंतर त्याच्यामध्ये अहंकार येतो, मग नाही का पैशांची देवाणघेवाण किंवा भ्रष्टाचार वाढतो, त्याच्यामुळे नाही का कामं होत नाही. जी काही कामं होतात ती कामे कमी दर्जाची होतात. पण माझ्या वार्डामध्ये जे नव नगरसेवक आहेत, माननीय राहुलजी पावडे, बंटी चौधरी, त्यानंतर तिखे मॅडम, त्याचप्रमाणे कांबळी मॅडम, अ, तर हे जे नगरसेवक अ, आहेत, गेल्या पाच वर्षापासून या वार्डाची योग्य प्रकारे सेवा करून राहिलेले आहे. मला असं वाटते की हे जे चार लोक आहेत पुन्हा रिपीट व्हावे आणि त्यांनी आमचं पुन्हा आमच्या मतदारांचं काम चांगल्या प्रकारे करावं असं मला वाटते. अ, मुख्य मुद्दा मग असा आहे की बा नगरसेवक कार्य करत असताना जे काही अ, टेंडर दिले जातात त्यांच्याच लोकांना मिळतात आणि टेंडर दिल्यानंतर त्याच्यामध्ये जे काम व्हायला पाहिजे, म्हणजे शंभर टक्के नाही का पैशाचा उपयोग व्हायला पाहिजे, तो शंभर टक्के पैशाचा उपयोग होत नाही. तर शंभर टक्के जर नाही का पैशाचा उपयोग झाला तर ते काम चांगलं होईल आणि ते दहा वर्ष तरी टिकेल, पंचवीस वर्ष टिकेल, पण तेवढ्या पैशाचा उपयोग होत नाही आणि त्याच्यामुळे कामाची जी गुणवत्ता असते ती गुणवत्ता कमी दर्जाची असते.
पण तुम्ही आताच म्हणाले की च- चारही जे नगरसेवक आहे ते खूप चांगलं काम करत आहे. मग अ, असं कसं म्हणू शकता तुम्ही की जे अ, पूर्णपणे जे पैशाचा उपयोग झाला पाहिजे?
हां, मी इथं या कॉलनीमध्ये पस्तीस वर्षापासून राहतो आणि ज्या ज्या पक्षाचे लोक नाही का मी त्यांना निवडून दिलं आहे किंवा होते इथं नाही का नगरसेवक वगैरे, पण त्यांनी जे कार्य केलं ते कार्य काही एवढ्या चांगल्या प्रकारे केलं नाही. माझ्या घरासमोरचा रोड होता, तो रोड अ, सिमेंटचा होता, पण फक्त नाही की त्याच्यामध्ये दगडं टाकले आणि बा बा ते लाल मुरुम टाकला, पैसे घेऊन घेतले आणि तो रोड तसाच राहून गेला. मग अशी सुद्धा आणि रोड झाला म्हणून नाही का त्याच्यामध्ये अ, महानगरपालिकेमध्ये नाही याची नोंद आहे.
पण जे रोड पण झाले ते तुटक-तुटक झाले ना, की थोडा झाला बाकी सोडून दिला आहे आणि मध्ये ब्रेक जे हे राहते स्पीड ब्रेकरसाठी जागा सोडून दिली ते पण केलं नाही.
हं. हां, हां. हां. हो.
त्याच्यामुळे खड्डे पडलेले आहेत त्याच्यामध्ये.
हां.
त्याचा मुद्दा असा प्रकारचा होता की जे ठेकेदार असतात, म्हणजे जे आहेत, म्हणजे जी पार्टी असेल, त्यांनी ठेकेदारांना याला एवढं काम, त्याला तेवढं काम, त्याला तेवढं काम, असं तुटकं-तुटकं काम दिलं. त्या एका ठेकेदाराने एवढं काम केलं, मग त्याने बाकीचं सोडून दिलं. मग बा बाकीच्या ठेकेदाराने त्याच्यात तेवढं काम केलं. त्याच्यामुळे काय झालं की काही काम चांगलं झालं, काही नाही तुम्हाला दिसते आहे त्याच्यामध्ये.
म्हणजे हा ठेकेदाराचा दोष आहे.
नाही, दोष असं म्हणता येणार नाही. मी नाही का स्पष्ट बोलतो की याच्यामध्ये काहीतरी गडबड आहे. नाही काय?
म्हणजे अं, नुसता ठेकेदार नाही, पण हो ना हो, काही पर्सेंटमध्ये नगरसेवकांनी जर प्रेशर आणलं त्याच्यावरती तर काम व्यवस्थित होईल.
हां. हां. हां, हां, हां. हो, पक्कं.
नगरसेवकाचं प्रेशर कमी पडतंय.
हो, नगरसेवकाचं प्रेशर कमी पडते आहे. जो चांगला नेता आहे, ज्याच्यामध्ये नाही का गुणवत्ता आहे किंवा नाही का तो पार्टी चांगला नेता असेल, तो नाही का प्रेशर करू शकतो. पण साधारण जर नव नगरसेवक जर बघितला तर तो प्रेशर करू शकत नाही किंवा त्याला तो अ, हे मिळत नाही, कामही मिळत नाही त्याला. पण मी माझ्या ज्या याच्यामध्ये माझ्या मी या चाळीस पंच पंचेचाळीस वर्षामध्ये बघितलं आहे, काही नगरसेवक घरोघरी जाऊन समस्या विचारतात. तुमची कोणती लाईट नाही आहे, नाली साफ झालेली नाही आहे किंवा रोड झालेला नाही आहे किंवा कचरा नाही का तुम्हाला घेऊन जायचा आहे का, असेही नाही का नगरसेवक माझ्या जीवनामध्ये बघितले आणि ते पुन्हा पुन्हा निवडून आले. आणि ती त्यांचं जे घर बघितलं ना मी, ती झोपडी तर झोपडीच होती. त्यांची नाही का गगनचुंबी नाही का बिल्डिंग बनली नाही. तर असे नगरसेवक बाग बघायला मला मिळाले जीवनामध्ये. आणि बाकीच्यांनी त्या त्यांचं तुम्हाला नगरसेवक म्हणजे आता आपल्याला आमदार समजतो आहे, त्याचा अहंकार वाढून गेलेला आहे. सहासष्ट नाही का नगरसेवक निवडून येतात, तीस चाळीस नगरसेवक माझ्या ओळखीचे आहेत, पण ते कोणी बोलायलाही तयार होणार नाही. असं वाटतं की त्यांना मी आम्ही आमदार झालेलो. तर प्रामाणिक असणं त्यांचं असं आपल्या मतदाराप्रती हे मतदान जे आहे, आम्ही लोकसभेमध्ये एक मतदान देतो, विधानसभेमध्ये एक मतदान देतो. त्यानंतर आमच्या स्वराज्य संस्था ज्या आहेत त्याच्यामध्ये ग्रामपंचायत आहे, पंचायत समिती आहे, त्याचप्रमाणे नाही का नगरपालिका आहे, महानगरपालिका, इथेही आपल्याला एक मत देण्याचा अधिकार असतो. प्रत्येक मताला अ, महत्त्व आहे आणि ते जागरूक होऊन नाही का ते मत देणं हे मतदाराचं कर्तव्य आहे. पण आज निव्वळ पैसे घेऊन लोक मतं देतात. झोपडपट्टीमधून पाचशे आणले, पाचशेला हजार दिले, हा <laughs> विषय होतो आणि ते त्याच्याकडून पा मतं देतात आणि तो नाही का निवडून येतो. हे आमदाराच्या ह्याच्यामध्ये होते, हे खासदाराच्या ह्याच्यामध्ये. आज एक नाही का नगरसेवक निवडून देण्यासाठी तो आज नाही का वीस वीस लाख, पन्नास पन्नास लाख, एक एक करोड, दोन दोन करोड नाही का तो जेव्हा नाही का खर्च करतो, तर ती तर ते काढण्यासाठी तो प्रयत्न नक्कीच करेल. त्याच्यामध्ये आमच्या मतदारांचं नुकसान आहे. तो श्रीमंत बनेल, आम्ही <laughs> जसेच्या तसे राहू, ही मुख्य माझी भूमिका आहे.
बिलकुल. इ- इतर नागरिकांना सुद्धा आपण प्रश्न विचारू की कसा त्यांचा नगरसेवक कसा असला पाहिजे.
माझ्या मते तरी नगरसेवक हा प्रामाणिक असला पाहिजे. कारण की आम्ही लोक आपलं बहुमूल्य मत त्यांना देतो, तर त्यांनी जनतेच्या समस्यातून त्या समस्या पूर्ण करायचा प्रयत्न केला पाहिजे. आणि आमच्या कॉलनीतील वार्डातील जो नगरसेवक आहे तो प्रामाणिक आहे आणि खूप छान आहे. चारही नव नगरसेवक छान आहेत.
जावयांसारखा.
<laughs> नाही, छान आहे.
पुढील हा नगरसेवक कसा असावा? हा एक मित्रासारखा असावा. त्याला कोणताही मतभेद किंवा मनात द्वेष नसावा. तो कोणत्याही सुखात कोणाच्या दुःखातही वेळेवर हजर असणारा पाहिजे. आणि तो जो जो जिंकून येईल, जेव्हा तो विनर होईल, त्याच्या मनात किंवा त्याच्या याच्यात द्वेष नाही आला पाहिजे की मी आता जिंकलो, आता माझ्यासारखं पाच वर्ष मी इथे राज करेल, हा त्याच्या मनात कधी डाऊट नसावा. आणि त्यांनी सर्व कोणाचा चेहरा पाहता कोणाचा हा माझा वोटर आहे, हा नाही आहे, असं काम न करणारा पाहिजे. एकदा तो त्या सीटवर किंवा एक नगर अ, द- अ, त्या पदावर बसला आहे, तो त्याचा वोटर आहे किंवा नाही हा द्वेष तो दूर ठेवावा. तो सर्व नागरिक, वार्डातले सर्व मेंबर हे माझे आहेत ह्या दृष्टिकोनाने, या दृष्टिकोनाने त्यांनी काम केलं पाहिजे. सर्वांना घेऊन चालणारा पाहिजे. कधी कधी मी आता पाच या वार्डात राहून मला आता अ, लहानाचा मोठा होत आहे, मी असे वार्ड मेंबर बघितले आहे की फक्त हा माझा नाही आहे, तो त्याचा आहे, हा त्याचा आहे, हा माझा आहे, असा वार्ड मेंबर नको. अशा वार्ड मेंबरनी वार्ड खराब होतो. वार्ड मेंबरमध्ये अ, खूप काही अडचणी निर्माण होत आहे. अडचणीमुळे खूप छोट्या छोट्या अडचणीमुळे मोठ्या अडचण निर्माण होतात. असा वार्ड मेंबर नको. आतापर्यंत वार्ड मेंबर काही चांगले होते, काही आणि वाय काही वाईट पण होते. आणि खरंच एक अ, आता जो वार्ड मेंबर आहे तो काही वाईट नाही, छान आहे. आणि त्यांना एकच विनंती आहे की फक्त त्यांनी सर्वांना समजून सर्वांच्या मताने काम कर करून घ्यावे.
म्हणजे ज्यांनी ज्यांनी त्यांना मत दिलं त्यांचं पण काम व्हायला हवं आणि ज्यांनी त्यांना मत नाही दिलं त्यांचं पण काम.
हां, त्यांचं, कारण की त्याचं काम आहे. तो जे- जेव्हा एकदा पदावर बसला आहे, तो वार्ड मेंबर झाला आहे, त्याचा तो द्वेष तो तिथे संपून जाईल. निवडणुकीपर्यंत तुमचा द्वेष राहतो, निवडणुकीनंतर तो तो एक राजा होऊन जातो. राजा ही प्रजाला घेऊन चालणारा राजा पाहिजे. तसाच एक वार्ड मेंबर ही राजासारखाच पाहिजे. सर्वांना प्रजामध्ये सर्वांना घेऊन सर्वांचा सुख दुःख सामान करून राजासारखा वागला पाहिजे. सर्वांना घेऊन चालणारा व्यक्ती पाहिजे.
म्हणजे यांच्या मते नगरसेवक असला असा असायला पाहिजे की त्याला बेझिझक आपण न घाबरता आपले जे प्रश्न आहे त्याच्यासमोर मांडू शकलो पाहिजे आणि जे पण समस्या आहे, अडचणी आहे, अ, बिनधोकपणे त्याला आपण सांगू शकले पाहिजे. असा यांच्या मते नगरसेवक असला पाहिजे, एका मित्रासारखा.
आमचा आता सध्याचा जो नगरसेवक आहे श्रीमान अ, राहुलजी पावडे यांचे जे प्रामाणिक आहे सध्या सध्या तरी आमचे पूर्णपणे काम त्यांनी व्यवस्थितपणे केले.
तुमच्या वार्डामध्ये अ, जसं एंट्री करतो तर अ, असं वाटतं की कोणत्या अ, म्हणजे अ, बारमध्ये किंवा कुठे असं ज्या एरियामध्ये सर्वात जास्त दारू विक्री होते अशा एरियामध्ये आलो असं एंट्रीत वाटतं. एका फ्लॅट स्कीममध्ये बिअर शॉपी आहे. नुसतीच बिअर शॉपी नाही, पण तिथे आजूबाजूला पिल्या पण जाते. मी रात्री असं मार्क केलं की तिथेच बसून पिल्या जाते, तिथेच सर्व केल्या जाते, याचा त्रास नाही होत तुम्हाला?
आम्हाला त्रास आहे त्याचा. आम्ही निवेदन पण दिलं आहे, पण त्याचं अजूनपर्यंत कारवाई झालेली नाही. आणि दोन्ही बियर बियर शॉपीमध्ये खुली दारू विकल्या जातं आणि दारू पिणेवाले तिथेच चारचाकी गाडी रस्त्यावर उभी करून त्यात दारू पिल्या जातं. बरेच वेळा निवेदन देऊन अजूनपर्यंत सरकारने किंवा कोणत्या कार्यकर्त्यांनी त्याच्यावर काही ऑब्जेक्शन घेतलेलं नाही. तर आमची इच्छा आहे की तो बिअर बार. आणि दुसरी गोष्ट, हा रस्ता इथून जो बिअर शॉपीपासून आकाशवाणीपर्यंत जातो, हवेली गार्डनपर्यंत जातो, रात्रभर पब्लिक चालतात आणि तिथे नुसते दारूवाल्याचा धिंगाणा चालू राहतो आणि ज्या मुली किंवा बाया जातात त्यांना त्रास होतो. त्याच्याच बाजूला भाजी सब्जी मंडी आहे. सब्जी मंडीसाठी मुली ज्यावेळेस सब्जी घ्यायला जातात त्यावेळेस येताना हे दारू पिऊन तिथंच रस्त्यावर पडून राहतात. त्यामुळे काय आहे की लोकांना त्रास होतो. आम्ही त्यांना निवेदन दिलं आहे, पण अजूनपर्यंत त्याच्यावर कारवाई काही झालेली नाही.
नाही, तुमचा नगरसेवक हा एक अ, भाजपाचा विशिष्ट अधिकारी आहे.
हा.
जर एखाद्या अधिकारी किंवा नगरसेवकाने जर मनात आणलं तर या विरोधात एक मोठं आंदोलन उभं होऊ शकते आणि बिअर शॉपी हटू शकते असं माझं मत आहे. अ, तुम्ही काही असे बोललात त्यांच्याशी की नुसतं निवेदन दिलं?
आम्ही बोललो, त्यांनी निवेदन दिलं नाही. आम्ही त्याच्या बोललो. पहिल्यांदा बंद केली होती, त्यावेळेस एकच बिअर शॉपी होती. आता तिथे पुन्हा दुसरी बिअर शॉपी दिली आणि त्याला सर्व म्हणजे काय तिथच्या पब्लिक लोकांचा साथ आहे असं मला वाटते, तिथे राहणाऱ्या लोकांचा. त्यामुळे त्यांनी ते दुसरी पण बिअर शॉपी तिथं आणलेली आहे. आणि पहिले आम्ही त्याच्यासाठी जसं रामसेतूपाशी दारूचा अड्डा होता तो बंद केला होता आम्ही रामसेतूबादचा, त्यासाठी किती मोठं आंदोलन झालं.
हां.
त्यानंतर या बिअर शॉपीसाठी झालं, त्यावेळेस बंद केलं होतं, पण आता पुन्हा त्रास आहे.
जर एखाद्या नगरसेवकाने मनात आणलं तर त्यांनी देशी भट्टी हटवली.
हं. हे तर चिल्लर आहे बिअर शॉपी.
आता ही तर चिल्लर आहे, परंतु जिथे एक होती, एकाचा त्रास होता, तिथे दोन झाल्या.
हा. हा, दोन झाल्या.
पण यासाठी काही असं अजूनपर्यंत विशेषतः जन आंदोलन झालेलं नाही.
हा, तर त्यासाठीच आमचं त्यांना साकड आहे की यासाठी त्यांनी जन आंदोलन उभं करावं आणि आ- त्यासाठी आमचा पाठिंबा आहे.
तर या
ते बरेचसे लोक तिथं दारू पिऊन उभे राहते, रस्त्यावर उभे राहते. गाडी आणताना आम्हाला किंवा फॅमिली राहिली तर आम्ही सेफ झोनमध्ये येत नाही. बऱ्याच वेळा थांबून राहावं लागते, त्यांना बाजूला करावं लागते. एवढा म्हणजे तिथून येताना रोडवरून त्रास होते त्या बिअर शॉपीत. आणि दारू पिलेले तुम्हालाही माहीत आहे कशा भाषेत बोलते, कसे अभद्र भाषा तिथं चालू राहते. म्हणजे फॅमिलीला सुद्धा आपण तिथून आणून नाही टाळावं लागते, एवढी हे राहते.
म्हणजे बिअर शॉपी आहे, तिथे मुलं अ, उभे राहून ड्रिंक करतात, दारू पितात, त्यामुळे तुम्हाला अनकम्फर्टेबल फील होते तिथे जाताना येताना.
हो, आणि त्या रस्त्याने आपण जाऊ शकत हो, हो. हं, तर ते बंद व्हायला पाहिजे.
आमचा वार्ड मेंबर कसा असावा? मला असे वाटते की आमचा वार्ड मेंबर हा असा असावा की तो सर्वांना हवा हवासा वाटावा, तो कर्तृत्ववान असावा, जनतेच्या हाकेला धावून येणारा, कठीण प्रसंगी आणि आनंदाच्या प्रसंगी सुद्धा तो धावून यावा.
रंगात आल्यावरच कार्यक्रम होतो.
वार्डातील विविध सुविधा जसे नळ, पाणी, स्वच्छता, विद्युत आणि या सर्व बाबींकडे गांभीर्याने लक्ष देणारा असावा. त्याचे नाव होताच काम होईल असा असावा. शेवटी एवढेच म्हणेन, नाम ऐसा हो की काम हो जाए और काम ऐसा हो की नाम हो जाए. जय हिंद, जय भारत.
क्या बात है, क्या बात है. खूपच सुंदर अ, कविता या काकूंनी प्रस्तुत केली आहे, नगरसेवक कसा असावा, आणि ही कविता मुख्य म्हणजे त्यांनी स्वतः तयार केलेली आहे.
दोन मिनिटातच तयार केली.
खूपच छान.
वार्डातील नगरसेवक हा अ, पाणी समस्या असो की नालीची समस्या असो, याला पहिलं प्राधान्य देणारा असावा.
नमस्कार. देववाणी कट्टा या जनसंवाद कार्यक्रमाच्या अंतर्गत आज आम्ही गेलो जगन्नाथ बाबा नगर येथे. तेथील प्रत्येक नागरिकांशी आम्ही चर्चा केली. यामध्ये काही पॉझिटिव्ह, काही निगेटिव्ह असे दोन्ही प्रकारचे व्यक्तिमत्व आम्हाला पाहायला मिळाले. परंतु जे आज जेवढाही जनसंवाद झाला यामध्ये आम्हाला काही विशेष बाबी आढळून आल्या. या सर्व बाबींवरती विश्लेषण म्हणून आम्ही हा एक व्हिडिओ त्याला जोडतोय. विश्लेषण असं की या सर्व नागरिकांशी चर्चा करताना आम्ही त्या पूर्ण अ, वार्डामध्ये फिरलो. तिथे पूर्णत्वा सर्व रस्ते, नाली या सर्व गोष्टी व्यवस्थित होत्या. परंतु सर्व दडलं आहे या परंतुमध्ये. प्रत्येक नागरिकांनी आमच्याशी चर्चा केली, आमचे रस्ते सुंदर आहे, आमच्या इथे बागबगीचे आहे, आमच्या इथले अ, नाल्या व्यवस्थित आहे. शेवटी ते परंतु म्हणाले. बरं, मला हा प्रश्न वारंवार पडायचा, परंतु हा प्रश्नार्थक चिन्ह म्हणजे काय? मग आले ते मूळ मुद्द्यावरती. जवळच एक बियर शॉपीचा प्रश्न त्यांना गेल्या काही वर्षापासून भेडसावत आहे. त्यांनी त्याबद्दल सर्व नागरिकांनी निवेदन सुद्धा दिलं. बरं, नुसती बियर शॉपी असती तर कुणी आपली जे काही मद्यपान करायचं आहे ते घेतलं आणि गेलं. परंतु त्याचा त्रास एवढा त्यांना जास्ती आहे, म्हणजे त्या नागरिकांच्या सांगण्यावरून आमच्या लक्षात आलं की बियर शॉपीमधून मद्यपान घेऊन ते त्याच रोडवरती किंवा तिथेच बसून राहतात. गेल्या काही वर्षापासून या सर्व नागरिकांनी तिथे अ, निवेदन दिले. प्रत्येकांच्या जागेवर जाऊन प्रत्येक नगरसेवक म्हणा किंवा कोणता अधिकारी म्हणा यांच्या कार्यालयात जाऊन आपले मत मांडले. परंतु यांना एक सुंदरसं बक्षीस मिळालं. बक्षीस म्हणजे गिफ्ट.
आता बघा, लोकांना गिफ्ट मिळाल्यावरती लोक मजेत असतात, परंतु यांना गिफ्ट काय मिळावं, यांना एक परत बिअर शॉपी मिळाली. मला सांगताना सुद्धा हसू आवरत नाही, परंतु हा गमतीचा विषय नाही. त्या नागरिकांच्या ज्या अडचणी आहे त्यामध्ये भर पडली. मला एक गोष्ट समजली नाही, असे विषय जर एखाद्या नगरसेवकांनी मांडले का हो, खरंच त्या नगरसेवकांनी अशी इच्छाशक्ती दाखवली? बरं असं नाही, इथे चार नगरसेवक चारही व्यवस्थित आणि चारही कर्तृत्ववान अशी इथलीच जनता बोलते, मग तरीसुद्धा बरं गेल्या काही वर्षाआधीचं एक उदाहरण आहे. चंद्रपूरला दारूबंदी हटली, त्यानंतर जगन्नाथ बाबा बाबा मठाच्या आजूबाजूला एरियामध्ये एक देशी भट्टी सुरू झाली. बघा, बिअर शॉपी आणि देशी भट्टी. परंतु याच सर्व नागरिकांनी जनआंदोलन करून पंधरा दिवसामध्ये ती देशी भट्टी हटवली. एक देशी भट्टी आणि बिअर शॉपी याच जनआंदोलनाने ती देशी भट्टी हटवली. त्यामध्ये सर्व नगरसेवक सामील होते. जर इच्छाशक्ती असती तर, बघा मी काय म्हणतो, तर या बिअर शॉपी राहिल्या असत्या का हो? हा प्रश्न मला पडतोय. तुमचं पण असंच होत आहे का? तुमच्या मनातही प्रश्नार्थक चिन्ह आलं का? होय, माझा प्रश्न तोच आहे का एखाद्या नगरसेवक किंवा नगरसेवकाच्या ज्या काही तीन चार लोकांनी मिळून ठरवलं तर कुणाची ताकद आहे तिथं बिअर शॉपी चालवायची? बिअर शॉपी किंवा कोणत्या व्यवसायाला आमचा विरोध नाही, परंतु एखादी रहिवासी सदनिका त्याखाली असलेली बिअर शॉपी, बरं नुसती बिअर शॉपी असून त्यांनी आपला व्यवहार करावा आणि ते जावे, परंतु बिअर शॉपीमध्ये ज्या काही मद्यपान व्यवसाय विक्री करतात ते तिथेच पितात. तिथनी येणारे जाणाऱ्या माय भगिनी, मुली, वरिष्ठ नागरिक यांना त्या गोष्टीचा त्रास वारंवार होतो. तुम्ही आमच्या व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष नागरिकांनी काय तुम्हाला सांगितलेलं आहे त्या बिअर शॉपीत ते बघितलंच आहे. माझा एक साधासा प्रश्न आहे. बघा, आता हेच नगरसेवक म्हणतील आता आचारसंहिता आहे, गेल्या पाच ते सात वर्षात यांनी दहा दिवसाचं आंदोलन किंवा जनआंदोलन केलं असतं तर माझ्या माहितीनुसार किंवा मला जेवढं समजतं हा त्रास केव्हाचा संपला असता. या त्रासामागे कोणाचा हात आहे हे तुम्हीच ठरवायचं आणि कोणाचं पाठबळ आहे हेही तुम्ही ठरवायचं. कारण समस्या तुमच्या आहे, मांडणं आमचं काम आहे, परंतु त्यावरती ज्यांनी समस्या सोडवायच्या आहे त्यांनी सोडवल्या की नाही आणि त्यांना मतं द्यायचं की नाही हा सर्वस्वी अधिकार तुमचा आहे. सर्वात महत्त्वाचं शेवटचं, आपला नगरसेवक कसा असावा हे तुम्ही ठरवायचं आहे, है की नाही? आणि त्याला किती ताकद द्यायची आहे हे सुद्धा तुम्ही ठरवायचं आहे. नुसताच बियर, चिकन, मटन पार्टीकडे लक्ष देऊ नका. आपला मत हेच आपली ताकद. अशाच काही घडामोडी घेऊन आम्ही परत येतो. बघत रहा देववाणी.